शहरात शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी. सामाजिक उपक्रमांचा समावेश असलेल्या भगवा सप्ताहाचे उद्घाटन. शहरात शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मंगलगेट येथील शिवसेनेच्या शहर संपर्क कार्यालयासमोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून विविध सामाजिक उपक्रमांचा समावेश असलेल्या भगवा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. या अभिवादन कार्यक्रमासाठी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बापूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक दीपक खैरे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, भिंगार शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे, पोपट पथारे, आनंदराव शेळके, रणजित परदेसी, युवासेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, शहर प्रमुख महेश लोंढे, दिगंबर गेटियाल, रवींद्र लालबोंद्रे, अमोल हुंबे, विकी लोखंडे, योगेश भोकरे, महिला आघाडीच्या शहर प्रमुख पुष्पाताई येळवंडे, शोभना चव्हाण, सुनीता बहुले, तृप्ती साळवे, सलोनी शिंदे, सुनील भिंगारदिवे, संजय शितोळे, काका शेळके, नामदेव लंगोटे, अंगद महानवर, पांडुरंग घोरपडे, घनश्याम सापते, विनोद शिरसाट, अक्षय भिंगारे, रोहित पाथरकर, विजय जाधव, समीर गवळी, गोरक्षनाथ वैरागर, नागेश शिंदे, मच्छिंद्र शिंदे, महेश थोरवे, स्वप्नील भरड, अनिकेत आरडे, परेश खराडे, यश दुबे आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अनिल शिंदे म्हणाले की, शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती भगवा सप्ताहांतर्गत विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करत आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंदुत्वाचा विचार घेऊन काम करत असून बाळासाहेबांचा वारसा ते पुढे घेऊन जात आहेत. लवकरच शहरात आगामी काळामध्ये मोठे बदल, राजकीय बदल घडणार असून शिवसेनेला तेच पुनर्वैभव प्राप्त होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. बापूशेठ टायरवाले म्हणाले की, स्वर्गीय बाळासाहेबांनी नेहमीच गोरगरीब जनतेला ताकद व नेतृत्व देण्याचे काम केले. सर्वसामान्यांच्या हातात सत्ता दिली. संपूर्ण देशाला ज्वलंत हिंदुत्वाचे विचार त्यांनी दिले. छाती ठोकपणे भूमिका घेणारे ते एकमेव नेतृत्व होते. शिवसेनेने काँग्रेसबरोबर जाऊन हिंदुत्वाचे विचार सोडले. यासाठी एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खरे शिवसैनिक एकवटले असल्याचे त्यांनी सांगितले. सचिन जाधव म्हणाले की, आपल्या कार्याने व विचाराने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जनसामान्यांचे हिंदू हृदय सम्राट बनले. त्यांच्या विचारांची प्रेरणा घेण्यासाठी शहरात भगवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यांचे जाज्वल्य हिंदुत्वाचे विचार प्रत्येक कार्यकर्त्याला स्फूर्ती देणारे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या विचारांचे खरे वारसदार आहेत. राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देऊन शिवसेनेची वाटचाल सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
माननीय आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने आज नगर शहरामध्ये अनेक कार्यक्रम आम्ही ठेवलेले शिवसेनेच्या वतीने. साहेबांनी एक महाराष्ट्रात गोरगरीब जनतेला एक व्यासपीठ दिले. 1966 मध्ये शिवसेनेची स्थापना केले, नंतर 95ला सरकार आले. या महाराष्ट्रात कोणी पावभाजीवाला असो, कोणी टपरीवाला असो, पान विकणारा माणसाला सुद्धा आमदार केले, मंत्री बनवले. नाही तर पूर्वी काय असायचे, काँग्रेसच असायचे, काँग्रेसच कोणतरी बंडखोर निवडून यायचे, ते परत काँग्रेसमध्ये जायचे. आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये एक व्यासपीठ दिले साहेबांनी. म्हणून साहेबांचं ज्वलंत हिंदुत्वाचा विचार आज हिंदुस्थानात नव्हे पूर्ण जगात पसरलेले आहे. ज्या वेळेला बाबरी मस्जिद पाडल्या गेले त्यावेळेला कोणी स्वीकारायला तयार नव्हतं. साहेबांनी सांगितले, आमच्या शिवसैनिकांनी पाडला असेल तर त्यांच्यावर आम्हाला गर्व आहे. असं छाती ठोकपणे सांगणारा एक व्यक्तिमत्व, एक राजकीय पुढारी आजपर्यंत हिंदुस्थानात होऊन गेलेला नाही. साहेबांचा विचार होता, साहेबांनी सांगितलं आमचा पक्ष कधी काँग्रेस झाला तुम्ही त्याचं दुकान बंद करणार. हा उद्धव ठाकरे ते काँग्रेस बरोबर जाऊन साहेबांचे विचार सोडले, हिंदुत्वाचे विचार सोडले. म्हणून आज या महाराष्ट्राचे सर्व तरुण आज आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. खऱ्या अर्थाने साहेबांचे जे विचार घेऊन महाराष्ट्रात कोणी काम करत असेल ते शिंदे साहेब करतात आणि शिंदे साहेब बरोबरच आम्ही सर्व काम करतात. आणि या हिंदूंच्या रक्षणासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी काम करणारा 2.5 वर्ष आमच्या मुख्यमंत्र्यांनी काय काम केले सर्वांना सांगायची गरज नाही. हे साहेबांचा विचार आज कोणी पुढे नेत असेल तर आज एकनाथ शिंदे साहेब करतात. आणि अशा पद्धतीने आम्ही या हिंदुत्वाचं काम आणि गोरगरीब 80% समाजसेवा, साहेबांनी काय सांगितलं, समाजाची सेवा करा आणि फक्त 20% राजकारण. हे साहेबांनी हे विचार दिले, ते विचार घेऊन आमच्या नगर शहरामध्ये आमचे सर्व शिवसैनिक 25 वर्ष आमदार केले शिवसैनिकांनी. आणि भैयासारखा पावभाजी विकणारा छोटा माणसाला, ते साहेबांचा विचार आहे. असं व्यक्तिमत्व कधी परत होणे नाही आणि त्यांचा विचार घेऊन आम्ही या नगरमध्ये काम करतो.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची 99 जयंती आज आम्ही या अहिल्यानगर शहरामध्ये सर्व पदाधिकारी, शिवसैनिक या ठिकाणी साजरी करत आहोत. खरं तर हिंदुत्वाचा विचार घेऊन या ठिकाणी सर्वजण आम्ही काम करत आहोत आणि आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री, आत्ता विद्यमान उपमुख्यमंत्री हे देखील त्याच विचाराच्या हिंदुत्वाचा विचार घेऊन बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा पुढं नेत असून आम्ही त्या हिंदुत्वाच्या वारशाला प्रेरित होऊन आम्ही सगळेजण या ठिकाणी नगर शहरामध्ये तो विचार घेऊन काम करतोय आणि लवकरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. आणि आज मी जयंतीनिमित्त माझ्या शिंदे कुटुंबाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मी विनम्र असं अभिवादन करतो. थांबतो.